काही नाही. मीरा आणि सुमेधा कुठे आहेत? जान्हवी पुन्हा हसत बोलली, पण लगेचच तिला पुन्हा काहीतरी स्पर्श झाल्यासारखं जाणवलं. यावेळी तिच्या गुडघ्याच्या मागे. हे नक्कीच तिचा भास नव्हता. स्पर्श वर जात होता आणि पुढचं पाऊल तिच्या पाठीवर असेल याची तिला खात्री होती. तिला कुणीही तिच्या परवानगीशिवाय स्पर्श करणं आवडत नव्हतं. ती वळून पाहते तर एक मुलगा तिला चिडवत स्मित करत होता. एक्सक्यूज मी. तिने भुवया उंचावत त्याच्याकडे पाहिलं. तिच्या धक्क्याला भर पडेल असं करत तो मुलगा फक्त त्रासदायक हसला आणि आपल्या ओठांवर जीभ फिरवली. किळसवाणा. काय? तो अगदी निरागसपणे म्हणाला आणि त्याचे मित्र फक्त हसत राहिले. म्हणजे हा माझ्या अंगाला हात लावत होता आणि त्याला ते लपवायचंही नव्हतं. माझ्याशी पंगा घेऊ नकोस. अजून एकदा असं केलंस तर पुन्हा दिवसाचा उजेड पाहणार नाहीस, जान्हवीने ठाम आवाजात सांगितलं. तन्वीने हे ऐकून काळजीने तिच्याकडे पाहिलं, कारण तिला मुलांशी झालेला हा छोटासा वाद दिसला होता. मला तर आवडेल, तो मुलगा स्मित करत म्हणाला. जान्हवीने डोळे वळवले आणि मागे वळली. यावेळी तिने तन्वीला घट्ट धरून पुढे नेलं, त्या विकृत लोकांपासून दूर. ती टाळ्या वाजवत आनंदाने ओरडत होती तेव्हा पुन्हा काहीतरी स्पर्श जाणवला, पण यावेळी कोणीतरी तिच्या टाचेला लाथ मारली. दुखल्याने ती हलकीशी उडाली. रक्त सगळं चेहऱ्याकडे धावलं आणि रागाने ती पेटून उठली. ती वळून पाहते तर तोच मुलगा स्मित करत उभा. जान्हवी त्याला चांगलीच ठोकणार होती तेवढ्यात कोणीतरी त्याला खेचून दूर केलं. क्षणातच सिद्धार्थ देवधर आणि राजेश तिच्या मागे उभे राहिले, तर मोनोने त्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवला. राजेश त्या मुलाशी काहीतरी बोलत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. काही कळायच्या आत शॅडो ग्रुपचे बाकीचे सदस्य जान्हवी आणि तन्वीच्या मागे उभे राहिले. आधीचे ते मुलं घाबरून बाजूला सरकले. जान्हवीची नजर सिद्धार्थवर गेली. तो जबडा घट्ट मिटून उभा होता, डोळे जवळजवळ लालसर. त्याचा प्रॉब्लेम काय आहे? घडलेल्या जुन्या वादाची आठवण झाली आणि जान्हवीचा राग पुन्हा वर चढला. जवळजवळ तिने आत्ताच झालेलं विसरली. ती तन्वीचा हात धरून निघणार होती तेवढ्यात सिद्धार्थने मागून तिच्या कमरेला धरलं. त्यामुळे ती हलूच शकली नाही. त्याच्या स्पर्शाने तिचं शरीर जणू गोठलं आणि एक वेगळाच विजेचा झटका अंगभर पसरला. थोडा वेळ थांब, तो म्हणाला. जान्हवी शांत राहिली. कृपया, फक्त हे संपेपर्यंत आणि तुझे बाकी मेंबर्स पण जवळ येतील तोपर्यंत, त्याने हळू आवाजात सांगितलं. त्याचा आवाज खरखरीत झाला होता आणि जान्हवीच्या मानेवरचे सगळे केस ताठ झाले. तिचं हृदय जोरात धडकू लागलं. शांत हो जान्हवी. तिला हे मान्य नव्हतं की त्याचा तिच्यावर अजूनही असा परिणाम होतो. आजूबाजूला पाहिलं तर कोणी त्यांना पाहत नव्हतं. तिला जाणवलं की ती कुठेही जाणार नाही म्हणून त्याने तिची कंबर सोडली. काही वेळातच त्यांचा फोटो काढला गेला. तेव्हाच मीरा आणि सुमेधा आल्या आणि जान्हवीचा हात धरून तिला तिथून ओढून नेऊ लागल्या. निघण्याआधी तिने मागे वळून पाहिलं. सिद्धार्थ तिच्याकडे एकदम खचलेल्या नजरेने पाहत होता, तर मनीष आणि स्काय त्यांच्या खांद्यावर थाप देत होते.
जान्हवीच्या मनात विचार आला, तोच मला दुखावून गेला, तरीही असा तुटलेला का दिसतोय? अरे त्या कुठे आहेत? सिद्धार्थचा रागाने भरलेला आवाज ड्रेसिंग रूममध्ये घुमला. तो संतापाने पेटलेला होता. मनीष आणि स्कायने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, कारण त्याची नजर जमिनीवर गुडघ्यावर बसलेल्या आणि हात वर केलेल्या मुलांवर पडली. सिद्धार्थ पुढे सरसावला, कारण त्याला त्या हरामखोराला ठोकून काढावंसं वाटत होतं, त्या मुलाने जान्हवीशी जे करण्याचा प्रयत्न केला त्यासाठी. तो गट फारच घाबरलेला दिसत होता आणि तसे व्हायलाच हवे होते, कारण त्यांनी फार मोठी चूक केली होती. अरे मनीष, मला सोड, सिद्धार्थने त्याच्या हातातून सुटत म्हटलं आणि मनीषने अनिच्छेने त्याला सोडलं, कारण त्याचा राग स्वतःकडे वळेल या भीतीने. सिद्धार्थ शांत हो, राजेश म्हणाला, पण सिद्धार्थने रागाने बाजूच्या खुर्चीला लाथ मारली. आह! त्याने चिडून केसांवर हात फिरवला. फक्त त्या मुलाने जान्हवीला स्पर्श केला याचा विचार जरी केला तरी तो वेडा व्हायच्या बेतात होता. मी हे सहन करू शकत नाही. अरे तू इकडे ये. सिद्धार्थ त्या मुलाकडे गेला जो स्टेजवर जान्हवीवर हात टाकायचा प्रयत्न करत होता. रूममध्ये अजून काही स्टायलिस्ट्स होत्या, त्या घाबरून कोपऱ्यात जाऊन उभ्या राहिल्या. सिद्धार्थला नंतर अडचण येईल की नाही याचं त्याला काही घेणं देणं नव्हतं. तो हा प्रकार सोडणार नव्हता. त्याच्या डोळ्यात रागाची ज्वाला होती आणि बाकीचे मुलं त्याला त्या माणसावर बैलासारखा धाव घेण्यापासून थांबवत होते. सॉरी, तो मुलगा घाबरून म्हणाला. त्याचा आवाज थरथरत होता. सिद्धार्थ मनात म्हणाला, सॉरी माय फूट. सिद्धार्थ, मॅनेजरने नाव घेत नकारार्थी मान हलवली. चायला, सिद्धार्थने पुटपुटत मूठ घट्ट केली. तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करण्याचा प्रयत्न केला ते? लैंगिक छळात मोडतं. राजेशचा आवाज निर्विकार होता, पण त्यातला राग ऐकून कोणीही थरथर कापेल. शा. सिद्धार्थ रागाने थरथरत होता. ओठ चावल्याने त्याच्या तोंडाला रक्ताचा स्वाद आला. हे मुलं दुसऱ्या वर्षी आयडल बनली होती आणि आता असा प्रकार करत होती. जर त्याने स्टेजवर आधीच जान्हवीचं वागणं ओळखलं नसतं तर हा माणूस अजून काही वाईट करू शकला असता, आणि जर हे स्टेजच्या मध्ये नसते झाले असते तर सिद्धार्थने त्याचा चेहरा चिरडून टाकला असता. तुमच्या सहकारी कलाकारांना किंवा कुणालाही परवानगीशिवाय स्पर्श कसा करू शकता? मोनोने 5 मुलांकडे टक लावून पाहत विचारलं. मला विश्वास बसत नाही, सिद्धार्थ कुजबुजला. सिद्धार्थ शांत हो, मनीषने त्याचे हात धरले. शांत हो? हा हरामखोर जान्हवीला हात लावायचा प्रयत्न करत होता आणि तुम्हाला वाटतं मी शांत बसू? विसर, मी याला संपवणार आहे. सिद्धार्थ पुन्हा त्याच्याकडे धाव घेत होता, पण मनीष आणि स्कायने त्याला पकडलं. तो मुलगा घाबरून आपल्या ग्रुप मेंबरच्या मागे लपला. सॉरी सिनियर, तो रडवेल्या स्वरात म्हणत जमिनीवर वाकला. सिद्धार्थच्या मनात एकच शब्द आला, भेकड. अरे ये इकडे हरामखोर. सिद्धार्थ त्याला खेचण्याचा प्रयत्न करत होता, पण मनीष ताकदवान असल्याने त्याच्यापासून सुटणं कठीण होतं. स्कायसुद्धा काही कमी नव्हता. सिद्धार्थ थांब, आपण त्यांच्या मॅनेजरशी बोलू, मनीषने सांगितलं. सिद्धार्थने झगडणं थांबवलं, पण तडतडीत आवाजात म्हणाला, मनीष सोडलं नाहीस तर नंतर तुलाच मारेन. तेवढ्यात राजेश म्हणाला, सिद्धार्थ, जर तू मनीषला मारलंस तर मी तुला मारेन. हे ऐकून मनीष हसला आणि त्याची पकड अजून घट्ट केली. सिद्धार्थने रागाने सुस्कारा टाकत मॅनेजरकडे पाहिलं. मॅनेजर कुणाशी तरी बोलत होता, बहुतेक त्या मुलांच्या मॅनेजरशी. सिद्धार्थने वळून त्या घाबरलेल्या मुलांकडे बोट दाखवत कठोर आवाजात म्हटलं, जर पुन्हा मी तुम्हाला जान्हवीच्या आसपास किंवा तिच्याकडे बघतानाही पाहिलं तर देवाची शपथ, तुमच्या शरीरातली प्रत्येक हाडं मोडून टाकेन, जेणेकरून तुम्ही उभं राहू शकणार नाही. तुमचं करिअर संपेल, समजलात? सगळ्यांनी भीतीने मान हलवली. खरं तर असं कुणाशीही करू नका, स्वतःचं जीवन सुधारा, ही फार नीच गोष्ट आहे, राजेशने ठामपणे सांगितलं. सिद्धार्थ देवधर अजूनही कालच्या प्रसंगामुळे संतापलेला होता. राजेश, मनीष आणि बाकीच्या मंडळींनी त्याला थांबवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी त्याचा राग काही कमी होत नव्हता. त्याच्या डोक्यात अजूनही एकाच गोष्टीचा राग होता. कोणीतरी जाणून बुजून जान्हवीला हात लावला होता. तेव्हाच डेमो पुढे आला आणि सिद्धार्थाला हलकेच मिठी मारली. त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला, आम्ही पाहून घेतो, तू शांत हो सिद्धार्थ. सिद्धार्थने दात घट्ट चावले. तो जाणून बुजून जान्हवीला हात लावत होता. डेमोने शांतपणे उत्तर दिलं, म्हणून तर आपण काहीतरी करणार आहोत. मॅनेजरला माहिती आहे काय करायचं ते. तेव्हाच पाठीमागून त्या मुलांपैकी एकाने प्रश्न विचारला, तुझं तिच्याशी नातं काय आहे? सिद्धार्थाने क्षणाचाही विचार न करता उत्तर दिलं, ती माझी बायको आहे. हरामखोरांनो. राजेशने त्याला आवरण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धार्थने काहीही पर्वा केली नाही. थोड्याच वेळात त्या मुलांचा मॅनेजर आला आणि मुलं खाली वाकून सतत माफी मागू लागली. सिद्धार्थच्या चेहऱ्यावर एक स्मित आलं. माफी आम्हाला नाही, जान्हवीला मागा, मोनो म्हणाला. सिद्धार्थला मनात हसू आलं. मॅडम नाही, श्रीमती देवधर म्हणायला पाहिजे होतं. मनीष आणि स्कायने त्याला सोडलं, पण ज्या मुलाने जान्हवीला हात लावला होता तो जाताना सिद्धार्थने त्याला एक लाथ मारली. तो मुलगा जोरात पडला आणि सिद्धार्थ पुन्हा पुढे धावायला लागला, पण डेमो आणि मनीषने त्याला पकडलं. सिद्धार्थ, मॅनेजर ओरडला, नंतर बोलू. शेवटी राग थोडा ओसरला आणि सगळे व्हॅनकडे निघाले. स्कायने मजेत कोपर मारत चिडवलं, ती माझी बायको आहे, आणि सगळे हसले. राजेशने मिश्किलपणे म्हटलं, सिद्धार्थ तर एकदम मर्द माणूस. डेमो नाचत म्हणाला, यार सिद्धार्थ, मनीषनेही चिडवायला सुरुवात केली. तू खूप मोठा झालास माझ्यामुळे. सिद्धार्थने हसत त्याच्या खांद्यावर हलकीशी मार दिली. पण मग मोनोने गंभीरपणे विचारलं, तुला वाटत नाही का तू थोडं जास्त बोललास? त्यांना सांगितलंस की ती तुझी बायको आहे? राजेशनेही सहमती दर्शवली. आपल्या सध्याच्या परिस्थितीत हे योग्य नव्हतं. सिद्धार्थने निश्वास सोडला. जान्हवीचा कालचा राग त्याच्या डोळ्यासमोर आला. तिचा चेहरा थकलेला, डोळे सुजलेले, त्याचं हृदय पिळवटून गेलं. स्कायने खांद्यावर हात ठेवत म्हटलं, तू हे ठीक करू शकतोस. सिद्धार्थने हळू आवाजात उत्तर दिलं, ती खूप दुखावली आहे.
स्काय म्हणाला, माहिती आहे, पण तूही दुखावलायस. दुसऱ्या दिवशी सकाळी सिद्धार्थचा डोळा उघडला तेव्हा डोकं ठणकत होतं. काल रात्री सगळ्यांनी थोडी दारू घेतली होती, कालच्या रागामुळे. तो हळूहळू हॉलमध्ये आला. राजेश अजून झोपलेला होता, पण बाकी सगळे एका छोट्या बीन बॅगवर बसून स्कायच्या मोबाईलवर काहीतरी बघत होते. सिद्धार्थ शांतपणे त्यांच्या मागे गेला. त्याने ऐकलं, आवाज कमी ठेव स्काय, सिद्धार्थने ऐकलं तर आपली वाट लागेल. मोनो पुटपुटला. अरे तन्वी अजून लहान आहे यासाठी. राजेशने मनीषचे कान पकडले. गप्प बस, शिवीगाळ करू नकोस, डेमो हसत म्हणाला. स्काय तोंड बंद कर, तुझ्या तोंडातून पाणी गळतंय. स्कायने चेहरा लाल करत सांगितलं. मला मीरा आवडत नाही बरं का. तेव्हाच कुणीतरी म्हणालं, सुमेधा काय करत आहे बघ. अरे तन्वीने एवढं हसायला नको. त्याच्या मॅनेजमेंटने परवानगी दिली कशी? सिद्धार्थला त्यांचा गोंधळ ऐकून थोडा संशय आला. तो हळूच त्यांच्या मागे वाकला आणि मोबाईलवर काय सुरू आहे ते पाहिलं आणि डोळे विस्फारले. जान्हवी स्टेजवर बियॉन्सेच्या गाण्यावर खूप सेक्सी डान्स करत होती. हे काय चाललंय बे? सिद्धार्थने मनीषला बाजूला ढकलून स्कायचा फोन हिसकावण्याचा प्रयत्न केला. सगळे घाबरून मागे सरकले. मोनोने हात वर करून म्हटलं, फक्त पार्टी हार्टच्या कार्यक्रमाचं परफॉर्मन्स बघत होतो. सिद्धार्थने संशयाने विचारलं, तुम्ही तिला बघत होतात की चेक करत होतात? राजेशने सहज उत्तर दिलं, फक्त बघत होतो आणि तुझी गर्लफ्रेंड हॉट आहे असं म्हटलं म्हणजे ती खरंच छान दिसते. सिद्धार्थने डोळे बारीक करून त्यांना बघितलं, पण पुन्हा मोबाईलकडे पाहताच तो थबकला. ती असं नाचतेय का? बाकीचेही त्याच्यासोबत पाहायला लागले आणि सिद्धार्थ अधूनमधून मनीष व स्कायच्या डोक्यावर हलक्या सापट्या मारत होता. क्षणभरासाठी सिद्धार्थला वाटलं की ती त्याची पोलखोल करेल, पण तिने अगदी उलट बोलून सगळ्यांना आश्चर्यचकित केलं. म्हणजे तू तिचा आदर्श प्रकार नाहीस? डेमोने चिडवत विचारताच सिद्धार्थने त्याला पायाने हलकेच ठोसा मारला. व्हिडिओमध्ये काय चर्चा चालू आहे हे ऐकून तो वैतागला होता. तिला योहान आवडतो का? स्कायने विचारलं. सिद्धार्थ मनातच हसला. तिला कोणीही आवडू शकत नाही, ती फक्त माझी आहे. त्यांचे आवाज खरंच अप्रतिम आहेत, डेमोने कौतुकाने म्हटलं. ते सर्व शुअर थिंग या गाण्याचं त्यांचं व्हर्जन पाहत होते. जान्हवीचा आवाज सिद्धार्थला नेहमीप्रमाणेच मोहून टाकणारा वाटत होता. जरा बघ ना, मीरा आणि तन्वीने कसे ते रॅपचे ओळी म्हटलेत, त्यांनी स्वतः लिहिले असतील का? मोनोने जोडले. व्हिडिओ पाहताना सिद्धार्थच्या मनात राग उफाळून येऊ लागला. तिचं त्याच्याशिवाय कुणासोबत असणं हे विचारायलाही त्याला त्रास होत होता. योहान सिनियर असला तरी त्याने जान्हवीकडे जरा जरा जरी लक्ष दिलं तर सिद्धार्थ त्याला शांत बसू देणार नव्हता. अरे सिद्धार्थ, माझा फोन चुरगडशील तू? स्काय किंचाळत फोन ओढून घेत म्हणाला. त्याचवेळी कुणीतरी सिद्धार्थच्या खांद्यावर हात ठेवला. ठीक आहेस ना? तो वळून बघतो तर राजेश त्याच्या शेजारी बसलेला. त्याला झोपेतून उठलेलंही सिद्धार्थने पाहिलं नव्हतं. सिद्धार्थने दीर्घ श्वास सोडला आणि बाकीचे मुलं एकमेकांशी भांडत असताना त्यांच्याकडे पाहत राहिला. मला आशा आहे की तुला कळतंय की वेळ हातातून निसटते आहे. जर तू ही गडबड लगेच सुधारली नाहीस तर कदाचित तिला कायमची गमावशील. राजेशचा आवाज गंभीर होता. सिद्धार्थच्या डोळ्यासमोर जान्हवी आणि योहान एकत्र हसत गात असल्याचं चित्र उभं राहिलं.
मी तिला गमावू शकत नाही. राजेश, अजिबात नाही, त्याने ठामपणे म्हटलं. मग तुला जे करायचं ते कर आणि लवकर कर, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. बरोबर, मोनूनेही साथ दिली. सिद्धार्थने वर पाहिलं तर बाकीच्यांच्याही नजरा त्याच्याकडे होत्या. त्यांना कधी कळालं की हे संभाषण ते ऐकत आहेत त्यालाच समजलं नव्हतं. तू तिला फोन करून बोलायला नको का? मला खात्री आहे की ती तुला समजून घेईल, राजेशने सुचवलं. मदत हवी आहे का? मनीषने विचारलं. सिद्धार्थने हसत त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. नाही रे, मला आधी हे स्वतः हाताळू दे, कारण मागच्या वेळेस मी तुमची मदत घेतली होती तेव्हा स्कायला ठेच लागून पडला होता. सगळे जोरात हसले आणि स्कायचा चेहरा लाल झाला. अरे ते एकदाच घडलं होतं, तो लाजत म्हणाला आणि मनीषला ढकलत सिद्धार्थच्या शेजारी बसला. स्काय जरा कमी चिकट. मी ऐकलंय की जान्हवीला हेवा आला की ती थोडी तावातावाने वागते, कोणीतरी चिडवत म्हटलं. सिद्धार्थने चेहरा पाडल्यासारखा केला आणि बाकीचे हसू लागले. अरे सिद्धार्थ, हा अंगठी कुठून आणलीस? स्कायने विचारलं. बाकीच्यांच्याही नजरा त्यांच्याकडे गेल्या. सिद्धार्थने लक्ष दिलं तर स्काय त्याच्या गळ्यातील चेनवर लटकणाऱ्या अंगठीशी खेळत होता. Always and forever, ZDN, स्कायने वाचून दाखवलं. सिद्धार्थचा चेहरा गरम झाला आणि त्याने पटकन स्कायचे हात दूर केले. ZDN म्हणजे काय सिद्धार्थ? मनीषने आश्चर्याने विचारलं. म्हणजे कोण? राजेशने जोडलं आणि त्याच्या ओठांवर हलके स्मित होती. बाकीची मुलं संशयाने त्याच्याकडे बघू लागले. हे प्रॉमिस रिंग आहे का? लग्नाची अंगठी नाहीये ना? कारण तुम्ही अजून लग्न केलेलं नाही, मोनू हसत म्हणाला. सिद्धार्थचा चेहरा पाहून त्याचं हसू थांबलं. अरे सांगू नकोस की काय? नाही, सिद्धार्थने पटकन हात हलवत नकार दिला. त्याने स्कायच्या डोक्यावर हलका फटका मारला. मुलं अजूनही शंका घेत होते, पण राजेशने वातावरण बदलत विचारलं, चल रात्रीच्या जेवणाला काय घेणार? सिद्धार्थने मनातच सुटकेचा निश्वास सोडला. थोडक्यात निभावलं. आता बघू जान्हवीचा दृष्टिकोन. तिचे पाय थरथर कापू लागले, कारण कुणीतरी तिचं मनगट पकडून भिंतीवर आपटले. ती किंचाळायच्या आतच तिचं शरीर जोरात भिंतीवर आदळलं, पण तिला वेदना झाल्या नाहीत, कारण कुणाच्या तरी हाताने तिच्या पाठीला आधार दिला होता. ती घाबरत वर पाहू लागली, पण जसा चेहरा वर केला तसं ती दचकली, कारण तिच्या ओठांवर सिद्धार्थ देवधरचे ओठ जोरात आले होते. त्याचा केस आक्रमक होता, आतुरतेने भरलेला. त्याने जबरदस्तीने तिच्या ओठांवर आपले हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. क्षणभर ती घाबरली खरी, पण हा सिद्धार्थ होता, तिचा सिद्धार्थ, आणि त्यामुळे त्या भीतीचं सावट एका क्षणात नाहीसं झालं. पण सर्वात जास्त खटकणारं म्हणजे तिला त्याला थांबवायची इच्छाच होत नव्हती. देवा, मला त्याची किती आठवण आली होती. थोड्याच वेळात त्याच्या हालचाली सौम्य झाल्या. आता तो तिला अलगद उत्कटतेने किस करू लागला. गेल्या काही आठवड्यांपासून ती त्याला टाळत होती, त्याच्यापासून दूर पळत होती. पण सिद्धार्थच्या या स्पर्शाने, त्याच्या या चुंबनाने तिच्या सर्व भिंती कोसळून गेल्या. तिच्या डोळ्यात पाणी तरळायला लागलं. भावनांचा पूर तिच्यावर ओसंडून वाहू लागला. हे का करतोस तू सिद्धार्थ? सिद्धार्थला कळलं असावं की ती रडते आहे. त्याने तात्काळ आपले ओठ मागे घेतले. त्याचं कपाळ तिच्या कपाळावर टेकला आणि त्याचा आवाज कंप पावत बाहेर आला.
जान्हवी, मी तुझी खूप आठवण काढली. ती चकित झाली, कारण सिद्धार्थच्या गालांवरूनही अश्रू वाहत होते. जान्हवीला आठवलं, आज तिचं फॅन्टॅस्टिक ट्रिओ नावाच्या एका मुलाखतीसाठी बोलावणं आलं होतं. मग त्याला तिचा पत्ता कसा लागला? तू माझे कॉल्स उचलत नाहीत, मेसेजेसकडे लक्ष देत नाहीस. मला तुझ्याशी बोलायचंच होतं, तो पुटपुटला. तिच्या घशात गोळा आला. नेमका कोणता खेळ खेळत आहेस सिद्धार्थ? कशाचं बोलणं नाही. तू तुझा निर्णय घेतलास आणि आता त्यावर ठाम राहा. जान्हवीने स्वतःला सावरत त्याला दूर ढकलायचा प्रयत्न केला, पण सिद्धार्थचे हात तिच्या कमरेभोवती घट्ट आवळले गेले. त्या ओळखीच्या स्पर्शाने तिच्या हृदयाचे ठोके जोराने धडधडू लागली. मी तुला सांगितलं होतं ना, माझ्यावर विश्वास ठेव असं. कृपा करून जान्हवी, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. सिद्धार्थच्या आवाजात हतबलता होती. त्याचे अश्रू अजूनही वाहत होते. तीही खूप दुखावली होती. मग मला सांग ना खरं काय चाललंय. जर तू मला काहीच सांगू शकत नसशील तर मी कसा विश्वास ठेवू तुझ्यावर? तो अपराधीपणाने तिच्याकडे पाहू लागला. मी सगळं ठीक करतो आहे. फक्त आपल्या बॉसची तब्येत सुधारली की मी सगळं सांगेन. पण आत्ता मला काहीच बोलता येणार नाही. मी वचन दिलंय. पण प्लीज मला तुझी साथ सोडू नकोस, मला गमावू नकोस. त्याचा आवाज फुटला. जान्हवीचे शब्द अनायास बाहेर पडले. तू मला आधीच गमावला आहेस. हे बोलून तिला आधीच पश्चाताप झाला, कारण सिद्धार्थच्या चेहऱ्यावर वेदना चमकून गेली. नाही, तो ओरडला. तिचा जीव मोडून निघाला. आत्तापर्यंत आवरून ठेवलेलं दुःख, विरह, आसक्ती सगळं तिच्या डोळ्यांसमोर कोसळून पडलं. सिद्धार्थचं हे तुटकं रूप तिने कधीच पाहिलं नव्हतं. त्याने कित्येकदा फोन केले, मेसेजेस केले, पण जान्हवीने एकदाही प्रतिसाद दिला नव्हता. तो तिच्या वसतिगृहातही आला होता, पण मैत्रिणींनी त्याला आत येऊ दिलं नव्हतं. आज तो तिला पुन्हा गाठलंच. तिने त्याला अलगद मागे सरकवलं आणि त्याच्याकडे नीट पाहिलं. त्याचे डोळे सुजलेले, गालांवरची गोडसर चरबी गायब झालेली. तो कृश दिसत होता, पण तरीही तो तिला पूर्वीपेक्षाही देखणा वाटत होता. काय झालं तुला? तिने त्याचा चेहरा हातात धरून अश्रू पुसले. सिद्धार्थच्या डोळ्याखालील काळी वर्तुळे स्पष्ट दिसत होती. जान्हवी, मला वचन दे, आता तू मला टाळणार नाहीस. माझे कॉल्स, मेसेजेस उचलशील. आणि अजून एक, तू दुसऱ्या कोणासोबत डेटवर जाणार नाहीस, त्याने हट्टाने सांगितलं. जान्हवी चकित झाली. त्याला कसं कळालं? तिच्या चेहऱ्यावरची गोंधळाची छटा पाहून तो हलकसं खोकला. त्याचं शरीरही तापलेलं वाटत होतं, अक्षरशः तापात होतं. मी आणि स्काय तुझा पाठलाग करत होतो, तो म्हणाला. काय? जान्हवीचे डोळे विस्फारले. म्हणजे त्या विचित्र वीग आणि चष्म्यात जो माणूस होता तो स्काय होता? आणि ज्याने वेटरला धडक देऊन जेवण यशच्या अंगावर पाडलं? तिचा चेहरा लाल झाला. त्या घटनेची आठवण काढून आजवर ती खूपच अपराधी वाटत होतं, पण आता सत्य कळाल्यावर तिच्या मनात एक गुपचूप आनंद पसरला, कारण सिद्धार्थला जळफळाट झाला होता. ती डेट नव्हती. आम्ही फक्त संगीताबद्दल बोलत होतो. त्याने मला त्याच्या पुढच्या अल्बममध्ये सहकार्य करायला सांगितलं होतं, तिने शांतपणे सांगितलं. सिद्धार्थचा चेहरा कठोर झाला. मला काही फरक पडत नाही. तू पुन्हा कोणत्याही मुलासोबत बाहेर जाणार नाहीस, नाहीतर मी त्याला शोधून काढेन.
जान्हवी त्याच्याकडे पाहून हलकीशी हसली. आणि तू? तू तर सॅलिनासोबत डेटवर गेला होतास. ते वेगळं होतं. मला तिच्यासोबत जायचंच नव्हतं. त्याचा आवाज किंचाळला. मग गेला का? जान्हवीने त्याला सरळ प्रश्न विचारला. माझी गरज होती, तो चिडून म्हणाला. पण त्याच्या आवाजात हतबलतेचा सूर दडलेला होता. जान्हवीच्या मनातली वेदना ओसंडून वाहत होती. तू मला कधी सांगितलंच नाहीस की ती तुझी एक्स आहे, तिने निराश स्वरात म्हटलं. सिद्धार्थ देवधर लगेचच म्हणाला, कारण ती माझी एक्स नाही आहे. आम्ही सुरुवातीला एकमेकांना ओळखून घेण्यासाठी काही वेळा भेटलो होतो, पण ते कधीही त्या पलीकडे गेलं नाही. मी शपथ घेतो, आम्ही फक्त मित्र होतो. जान्हवीने भुवया उंचावल्या. पण मला वाटतं तू तिच्यासाठी फक्त मित्र नव्हतास, तिने ठामपणे सांगितलं. सिद्धार्थने मात्र डोके हलवले. त्याच्या त्या उत्तराने ती अधिक गोंधळली. मग हा सगळा प्रकार नेमका आहे तरी काय? सिद्धार्थने खिन्नतेने श्वास सोडला. आत्ता मी सगळं सांगू शकत नाही, पण एकदा हा गोंधळ संपला की मी तुला सगळं स्पष्ट करीन, वचन देतो. जान्हवीने त्याचा चेहरा हातातून सोडून दिला. तिच्या ओठांतून सुस्कारा बाहेर पडला. तू मला विश्वास ठेवायला सांगतो आहेस, पण तूच मला इतकं महत्त्वाचं गुपित सांगायला तयार नाहीस, जेव्हा हे आपल्या दोघांशी निगडीत आहे. हे कसलं नातं? सिद्धार्थच्या मिठीतून सुटलेल्या तिच्या शरीराला अचानक मोकळेपणाची जाणीव झाली. त्याचे डोळे अजूनही पाणावलेले होते. जान्हवी, त्याचा स्वर वेदनांनी ओथंबलेला होता. ती स्वतःला सावरत म्हणाली, सिद्धार्थ, स्वतःला एकदा आरशात पहा. विचार कर की तुझे प्राधान्यक्रम काय आहेत. मी नेहमीच तुला विश्वास द्यायचा, तुझ्या पाठीशी उभं राहायचं, पण हे एकतर्फी खेळ नाही. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळत होते, पण तिने स्वतःला घट्ट आवरलं. तिने त्याच्या मिठीतून स्वतःला पूर्णतः सोडवलं. अचानक तिच्या मनात पोकळी दाटून आली. का असं होतंय की आपण फक्त मिठीत भेटतो आणि पुन्हा दूर होतो? तिने कपडे व्यवस्थित केले आणि त्याच्याकडे पाहिलं. तो शांतपणे जमिनीकडे पाहत विचारात गुंतला होता. जान्हवीने त्याचा गाल अलगद स्पर्श केला. तुला जे करायचं आहे ते कर, पण एवढं लक्षात ठेव, मी कायम वाट बघू शकणार नाही. मला स्वतःलाही जपायचं आहे. तिने त्याला हलक्या मिठीत घेतला आणि मग हळूच दूर झाली. मन असं सांगत होतं, असं आयुष्यभर राहता आलं असतं तर किती बरं झालं असतं, पण वास्तव वेगळं होतं. तिला ठाऊक होतं सिद्धार्थचं काही कारण आहे, पण तिने हेही ठरवलं होतं की नातं वाचवायचं असेल तर त्याने तिला विश्वासात घ्यायलाच हवं. ती एकटी त्याच्या ओझ्याखाली तग धरणार नव्हती. आपण लग्न केल्यापासून आपण एक टीम आहोत. मला तुझ्यावर विश्वास ठेवावा लागतो, तसाच तुलाही माझ्यावर ठेवायला हवा. कितीही रडले, कितीही दुखावले गेले तरी मी तुला कधीच सोडलं नाही. मी करू शकले असते, पण प्रत्येक वेळी माझं मन तुझ्यावर विश्वास ठेवायलाच प्रवृत्त झालं. त्या छोट्याशा भेटीतही तिच्या मनात आशेचा किरण उजळला. कदाचित अजून तो माझा नाहीसा झालेला नाही. तिने त्याच्या ओठांवर एक हलकासा किस घेतला आणि मागे वळून निघाली. तुला स्वतःला सापडायलाच हवं सिद्धार्थ, कारण या सर्व नाटकांमधून मला एकच धडा शिकायला मिळाला. मला स्वतःवर प्रेम करायला हवं. हो, एका मुलीने स्वतःवरही प्रेम करायला हवं.
नको, सिद्धार्थने तिचा हात दूर सारत म्हटलं. त्याने चेहऱ्यावर हात फिरवून स्वतःला सावरायचा प्रयत्न केला. त्याच्यासमोर उभी होती सेलिना. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची छटा होती. फक्त ह्या वेळेस सिद्धार्थ, प्लीज, ही शेवटची वेळ आहे, ती रडवेल्या आवाजात म्हणाली, हात जोडून त्याच्यासमोर विनंती करत. काय फालतूपणा लावलायस तू? माझ्या आयुष्यात काय काय चाललंय तुला माहीत आहे का? सिद्धार्थ संतापून म्हणाला. ते दोघंही एका कोपऱ्यात लपून बोलत होते. आज एका खास म्युझिक शोचा एपिसोड होता आणि त्यांच्या दोन्ही गटांचा परफॉर्मन्स होता. मला सगळं ठाऊक आहे, तिने हुंदके देत सांगितलं. पण तूच मला या गोंधळातून वाचवू शकतोस. तू नाही मदत केलीस तर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल. तिच्या डोळ्यांतून अश्रू उघडू लागले. सिद्धार्थच्या छातीत अपराधीपणाची सल उमटली. खरं सांगायचं तर सलीना आणि तो काही वेळा भेटले होते, पण त्यांना कधीच खरं नातं जुळलं नाही. आणि हे सगळं जान्हवीच्या लग्नाआधीचं. यानंतर सॅलिनाने एका सिनियरशी डेटिंग सुरू केलं. फक्त मोजकेच लोक त्याबद्दल जाणून होते. एका वेळी डिस्पॅचने तिचे फोटो काढले होते आणि ते उघड होतील या भीतीने ती थरथर कापू लागली. कारण तिचा सिनियर बॉयफ्रेंड घाबरला आणि तिला सोडून दिलं. त्याला आपल्या करिअरचं स्कॅन्डल नको होतं. सलीना रडत रडत सिद्धार्थकडे आली आणि त्याच्याकडे मदत मागू लागली. ती म्हणाली, सगळ्यांना वाटतं आपण डेट करत आहोत. मग तू जर माझ्यासोबत बाहेर दिसलास तर लोक ते मान्य करतील आणि डिस्पॅच हा स्कॅन्डल सोडून देईल. सिद्धार्थला माहीत होतं हे चुकीचं आहे. त्याला नकार द्यायचाही पर्याय होता, पण सलीनाने धमकी दिली. तिला माहीत होतं की सिद्धार्थचं जान्हवीसोबत गुपित लग्न झालंय. त्याने एकदा आपल्या मित्राला तिला पटवू नकोस म्हणून थांबवलं होतं. तिथूनच तिला संशय आला. सलीनाने धमकावलं, जर तू माझी मदत नाही केलीस तर मी सगळ्यांना सांगेन की तू आणि मी रिलेशनशिपमध्ये आहोत. मी सांगेन की जान्हवीने जबरदस्तीने तुला गाठलं. तिची गोड प्रतिमा होती आणि जान्हवीची मैत्रीपूर्ण हसरी छबी, म्हणून लोकांचा विश्वास तिच्यावरच बसेल. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करते आहेस सलीना, सिद्धार्थने तिला ठणकावलं. मी माझी पत्नी गमावतोय तुझ्या या फालतूपणामुळे. सलीना थरथरली आणि भिंतीला टेकून उभी राहिली. सॉरी, ती हलक्या आवाजात म्हणाली. सिद्धार्थ देवधर त्या दिवसापासून सॅलीला समजावत होता की तिने आपल्या मॅनेजमेंटला सगळं सांगितलं पाहिजे. त्यांना माहिती दिली तर ते नक्कीच मदत करतील. पण सॅलीचं मन ढगाळलं होतं. निर्णय घेण्याची क्षमता हरवली होती. तुला माहीत आहे ना, मी सांगू शकत नाही सिद्धार्थ. आमचा प्रेसिडेंट मला संपवेल. अजूनही माझ्यावर डेटिंग बॅन आहे, सॅली निराशेने म्हणाली. सिद्धार्थने दीर्घ श्वास घेतला. पण आपण हे कायमचं लपवू शकत नाही. उशिरा का होईना तुला हे सांगावंच लागेल. नाहीतर लोकांना खरं कळालं तर मोठा गोंधळ होईल. तिने एक विचित्र हसू केलं. जर तुझं जान्हवीसोबत नातं नसतं, जर ती तुझ्या आयुष्यात नसती तर तू मला मदत केली असतीस का?
तिचा स्वर कटू होता. सिद्धार्थने तिच्या डोळ्यात पाहत शांतपणे उत्तर दिलं, हो, मी तरीही तुला मदत केली असती, जरी तू हा मुद्दा वापरला नसतास तरीही. पण शेवटी तुला तुझं कर्तव्य करावंच लागेल. यात केवळ मीच नाही, जान्हवी पण त्रस्त आहे आणि तू स्वतःही. सॅलीच्या डोळ्यांतून एक हलकीशी स्मित रेषा उमटली. सिद्धार्थला त्याची जुनी सॅली आठवली, ती खरी मैत्रीण जी आता कुठेतरी हरवली होती. तुला तिच्यावर एवढं प्रेम आहे? सॅलीने विचारलं. सिद्धार्थच्या मनातून उसासा बाहेर पडला. प्रेम आहे का? त्याला फक्त एवढंच माहिती होतं की त्याला जान्हवीची खूप आठवण येत होती. तिच्या गालांवर आलेला गुलाबीपणा, तिचा लहान सहान गोष्टींवर जळणारा स्वभाव, तिची निरागस मेसेजेस, तिच्या ओठांचा गोडवा, तिचा सुगंध, तिच्या त्वचेची मऊसर स्पर्श, सगळं. हो, मला तिच्यावर इतकंच प्रेम आहे, म्हणूनच मी तुला विनंती करतो, कृपया मला जाऊ दे, त्याने स्पष्टपणे सांगितलं. त्याला कधीच कळालं नव्हतं की जान्हवी त्याच्या हृदयावर कधीपासून अधिराज्य गाजवायला लागली, पण आता त्याला ठाम विश्वास होता की तो तिला गमावू शकत नाही. सॅलू हळू आवाजात म्हणाली, मी तिला अवॉर्ड शोमध्ये पाहिलं होतं. ती मला टाळत होती, ती मला तिरस्कार करते. सिद्धार्थ हलकसं हसला. तुला माहीत आहे, जान्हवी इतकी दयाळू आहे की ती कोणावरही तिरस्कार करणार नाही. आणि तू तिची मैत्रीण होतीस हे विसरलीस का? सॅलीने कळवटपणे हसत मान हलवली. आणि तरीही मी तिच्याशी असं केलं. तिला सांगू नको म्हणून विनवणी केली. कल्पना कर तिच्या मनाला किती वेदना होत असतील. सिद्धार्थला वाटलं की शेवटी सॅलीला सत्य कळायला लागलं आहे. त्याने शांतपणे सांगितलं, मला आनंद आहे की तुला समजायला लागलंय. आता योग्य ते करूया. थांबवूया हे सगळं आणि तुझ्या कंपनीकडे मदतीसाठी मागणी कर, तर काहीतरी उपाय नक्की करतील. पण जेव्हा त्याला वाटलं सगळं व्यवस्थित होईल, तेव्हाच सॅलीने त्याचा अंदाज चुकीचा ठरवला. माफ कर सिद्धार्थ, पण मी नाही करू शकत, ती ठामपणे म्हणाली. सिद्धार्थचे डोळे विस्फारले. काय? आत्ताच तर आपण ठरवलं होतं ना? सॅली डोळ्यात निर्धार घेऊन उभी होती. मी माझा निर्णय घेतलाय. तुला माझ्यासोबत राहावं लागेल, नाहीतर तुझी जान्हवी मोठ्या अडचणीत सापडेल. मी एकटी खाली जाणार नाही. सिद्धार्थचा राग उसळला. आज जी सॅली माझ्यासमोर उभी आहे ती मला अजिबात ओळखीची वाटत नाही. मी एकेकाळी जिचा आदर करायचो ती कुठे हरवली? सॅली थोडी दचकल्यासारखी झाली, पण लगेचच पुन्हा ठाम झाली. तू काहीही बोललास तरी माझं मन बदलणार नाही. हे माझं शेवटचं ठरलं आहे. सिद्धार्थच्या मनात द्वेषाची लाट उसळली. जर तू मुलगी नसतीस तर आज तुला चांगलाच धडा शिकवला असता मी, त्याने मनातल्या मनात विचार केला. तेवढ्यात त्यांच्या उजवीकडून एक आवाज घुमला. मग चला, सगळे मिळून त्या अडचणीत पडूया ज्याबद्दल तू बोलते आहेस. दोघेही वळून पाहतात आणि त्यांच्या दिशेने गंभीर चेहऱ्याने चालत येणारी व्यक्ती म्हणजे जान्हवी. सिद्धार्थ देवधरने एकदम थक्क होऊन पाहिलं. वाह, जान्हवीने तर सरळ बकवास म्हटलं. त्याने मनात विचार केला, हे शब्द जर राजेशने ऐकले असते तर? त्याला हसू आलं. ते डोळे मोठे करून तिच्याकडे बघत राहिला. आत्मविश्वासाने चालत जाणारी जान्हवी. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज आपल्या या कथेचा एकच भाग अपलोड होणार आहे. धन्यवाद.